नाशिकमधील शिवसेना ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांची चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तडकाफडकी दिले. 1993च्या बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत एका पार्टीत नाचताना बडगुजर यांची एक क्लिप भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी विधिमंडळात व्हायरल केली. त्यावर सत्ताधारी बाकावरील सदस्यांनी घमासान उठून ठाकरे गट आणि सुधाकर बडगुजर यांना लक्ष्य केलं. राज्यात इतरही संवेदनशील प्रश्न अस्तित्वात असताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लागलीच पुढचा मागचा विचार न करता एसआयटी चौकशी लावली आणि तिकडे देवेंद्र फडणवीस यांचं भाषण संपत नाही तोच नाशिक पोलिसांनी सुधाकर बडगुजर यांना पोलीस आयुक्तालयात चौकशीसाठी बोलवले. पोलीस खात्याच्या या सतर्कतेबद्दल संमिश्र प्रतिक्रिया उमटल्या. तर बडगुजर यांच्यासोबत पवन मटाले, सरबजीत साबी, गायक रवी शेट्टी यांचीही चौकशी करण्यात आली. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी बडगुजर यांची 2 तास चौकशी केली. चौकशी आटपून बाहेर पडलेल्या सुधाकर बडगुजर यांना पत्रकारांनी घेरले आणि प्रश्नांचा मारा केला, परंतु त्यांनी स्पष्ट उत्तर देणे सपशेल टाळले.
असेंब्लीमध्ये प्रश्न उपस्थित झाल्यानंतर पोलिसांनी मला चौकशीसाठी बोलवलं होतं आणि चौकशीमध्ये त्यांनी प्रश्न विचारले, त्या प्रश्नांचे उत्तर त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि पोलिसांना सहकार्य करतो.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनाही पत्रकारांनी गाठले. त्यांनीही सविस्तर माहिती देण्याच्या फंद्यात न पडता वरून आदेश आले होते इतकेच सांगितले.
माझं उत्तर परत तेच आहे की विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. हा विधिमंडळात प्रश्न उपस्थित झालेला आहे, त्यामुळे आपण याच्यावर काही भाष्य करणे योग्य होणार नाही.
सद्य परिस्थितीत नेमके काय ते बाहेर येईलच, पण या प्रकाराला राजकीय पार्श्वभूमी आहे हे साऱ्यांनाच कळून चुकले आहे. नारायण राणे यांच्यावर 2 वर्षापूर्वी गुन्हा दाखल झाला होता. ती फिर्याद सुधाकर बडगुजर यांनीच दिली होती. राणेंना जेवता जेवता पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्याचे उट्टे काढण्याची संधी नितेश राणेंना भेटली आणि शिंदे गट भाजपाने बार उडून दिला, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. सुधाकर बडगुजर हे खासदार संजय राऊत यांचे नाशिकमधील विश्वासू शिलेदार आहेत. त्यामुळे बडगुजर यांच्या आडून संजय राऊत यांना शह देण्याचा प्रयत्न आहे हे निश्चित. नाशिकच्या एमडी ड्रग्ज प्रकरणाची तर खास गडद पार्श्वभूमी आहे. ठाकरे गटाने शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांचाच एमडी प्रकरणात हात असल्याचा आरोप केला होता, तर ठाकरे गटाने शहरात भव्य मोर्चा काढला होता. संजय राऊत हे मोर्चाच्या शीर्षस्थानी होते. एकूणच शिवसेना फुटल्यानंतरचे सूडनाट्य अजूनही सुरूच असल्याचे या निमित्तानं स्पष्ट झालं. लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर असून आता एकमेकांच्या उखळ्या पाकळ्या काढण्यासाठी राजकीय पक्षांमध्ये स्पर्धा सुरू होईल. Disha News, Nashik.